मित्रांनो, समोर जी दावण आपण बघत आहात ही दावण जालना या म्हैस बाजारातील गजूभाऊ यांची ही दावण आहे. तपासून म्हशीची दावण आहे. बघू शकता पूर्ण म्हशी या दावणीला तपासून म्हशी असतात. जाफर जातीच्या चांगल्या क्वालिटीच्या म्हशी या दावणीला असतात.
तुटलं माझ्याकडून काही असं सांगायचं ना.
गजूभाऊ किती आणल्या आज?
आठ म्हशी आणल्या आज, आठ.
आठ म्हशी आणल्या.
हो.
बरं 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 ठीक आहे. मित्रांनो बघू शकता ही दावण आहे, तपासून म्हशी दावण आहे. पूर्ण जाफर जातीच्या म्हशी ह्या दावणीला असतात. चांगली क्वालिटी आहे, बघू शकता. बघू शकता मोठ्या मापाची म्हैस आहे याच दावणीला, तपासून म्हैस आहे. गजू आता एक नंबर किती महिन्याची?
सहा महिन्याची.
नाही, ही समोरची विकली का?
ही चार महिन्याची विकली. साठ हजार.
बरं बरं, साठ हजार रुपयाला विकली.
साठ हजार विकली. चार महिन्याची गाभण.
बरं, बघू शकता मित्रांनो, चार महिन्याची तपासून म्हैस साठ हजार रुपयाला विकलेली आहे.
हा
आमची झाली नी हे माणसं.
बघू शकता साठ हजार रुपयाला ह्या म्हशीची विक्री झाली आहे. चार महिन्याची गाय म्हैस ही तपासून आहे. गजभाऊ हे किती महिन्याचे?
साडेतीन महिने.
किती?
साडेतीन.
साडेतीन महिन्याची.
समोरून बघा, समोरून समोरून या.
हां हां मित्रांनो, साडेतीन महिन्याची तपासून म्हैस आहे. जाफर जातीची चांगल्या क्वालिटीची म्हैस आहे. गजभाऊ किती सांगता यायचे?
एक लाख रुपये सांगितले, एक लाख.
एक लाख रुपये. गिऱ्हाईक आल्यानंतर कमी जास्त होईल नाही का?
होईल होईल ना, दहा पाच हजार रुपये मिळेल ना.
बरं बरं, तर कमी जास्त होईल. बरं बरं बरं. आता ही तीन नंबरची, ही चार महिन्याची, पंच्याऐंशी हजार रुपये.
ही चार महिन्याची. हिची पंच्याऐंशी हजार रुपये. हा, चार चार.
आणि किती महिन्याची? चार महिन्याची. ठीक आहे. बघू शकता मित्रांनो, पंच्याऐंशी हजार रुपये सांगता ते. सगळे मोठ्या मापाची म्हैस आहे.
ही बी चार महिन्याची बघा.
ही पण चार महिन्याची आहे.
हा, ही पण चार. हिचे नव्वद हजार रुपये.
हिचे नव्वद हजार रुपये. ठीक आहे ठीक आहे. ही चार महिन्याची, एक लाख दहा हजार रुपये.
ही बी चार महिन्याची. हिचे एक लाख दहा हजार सांगितले.
बघू शकता मित्रांनो, एक लाख दहा हजार रुपये सांगतात ते. चार महिन्याची म्हैस आहे, कमी जास्त होत असते.
सहा महिने, सहा महिने, सहा.
गजभाऊ ही सहा महिन्याचे. बरं बरं, किती किंमत सांगता याची?
हिचे एक लाख वीस हजार रुपये सांगितले.
बरं बरं, बाय सोड बरं हीच मुलगी. बघू शकता मित्रांनो, सहा महिन्याची म्हैस आहे. एक लाख वीस हजार रुपये किंमत सांगता ते. मोठ्या मापाची म्हैस आहे, गाडीची म्हैस आहे मित्रांनो, बघू शकता. ही बाय मित्रांनो, या दावणीला पूर्ण तपासून म्हशी असतात, लहान मापापासून तर मोठ्या मापापर्यंत पूर्ण. गजभाऊ ही दोन नंबरची,
ही दोन नंबरची, ही चार महिन्याची वगैरे. हिचे ला एक लाख पंचवीस हजार रुपये सांगितले.
ही चार महिन्याची, एक लाख पंचवीस हजार रुपये.
हा, ही बी चार महिन्याची, हिचे बी एक लाख पंचवीस हजार रुपये सांगितले.
बरोबर. बघू शकता मित्रांनो, चार महिन्याची तपासून आहे. एक लाख पंचवीस हजार रुपये किंमत सांगता येते. गिऱ्हाईक आल्यानंतर नक्कीच कमी जास्त होत असते. बघू शकता ही पूर्ण जी दावण आहे ही पूर्ण तपासून म्हशीची ताप दावण आहे.
गजू, पूर्ण तपासून देता म्हशी नाही?
पूर्ण तपासून देणार, चेक करून देणार, दात थान चेक करून देणार, जागेवर सगळं चेक करून देणार.
जागेवर सगळं चेक करून घ्यायचं. बरोबर बरोबर बरं, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
एक्क्याण्णव पंच्याहत्तर शहाण्णव तेहतीस तेहतीस.
तेहतीस तेहतीस. मित्र
नव्वद एकवीस झिरो तीन अकरा अकरा.
तर मित्रांनो, ज्यांना म्हशी खरेदी करायची असेल ह्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून म्हशी खरेदी करू शकता. जालना या म्हैस बाजारातील ही गजूभाऊ यांची ही दावण आहे, तपासून म्हशीची दावण आहे. बघू शकता, लहान मापापासून तर मोठ्या मापापर्यंत पूर्ण जाफर जातीच्या म्हशी ह्या दावणीला मिळतात. ज्यांना घ्यायचे असेल नक्कीच संपर्क साधून तुम्ही या म्हशी खरेदी करू शकता.